Shri Sunil Tatkare.
विकासाच्या क्षेत्रामध्ये ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष देशाला विकसित करण्याचं ऐतिहासिक कार्य झालं, अशा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलेल्या या विशाल सभागृहात कालच निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेल्या राष्ट्रवादी अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सदस्य म्हणून, NDAचा घटक पक्ष म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची ऐतिहासिक राजधानी असलेला रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल आपले मनापासून या ठिकाणी आभार मानतो. निवडणूक पूर्व या ठिकाणी लेखानुदान मांडलं जात असतानाच गेल्या 10 वर्षांमध्ये गेल्या अनेक वर्ष या देशातल्या जनतेला गृहीत धरण्याचं काम त्या त्यावेळच्या नेतृत्वाने केलं. पण नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने नेत्रदीपक पद्धतीची प्रगती झाली, त्यामुळे कमालीचा विश्वास देशातल्या जनतेच्याबद्दल मनामध्ये असल्यामुळेच मोदी साहेबांनी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अतिशय योग्य पद्धतीने देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला, त्याचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. देशभरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या जात असतानाच या देशातील सर्वाधिक लांबीचा 22 किलोमीटर लांबीचा अटल सेतू पूल, करंजा, करंजा ते रेवस, एकेकाळी सागरी महामार्गाचं कल्पना बॅरिस्टर अंतुले साहेबांनी बघितली, तो साळाव असेल, मुरुड असेल, आगरदांडा तुरमाडी असेल, पलीकडचा वेळा दिव्यागरचा असेल, बाणकोट बांडी बागमांडला खाडीवरचा पूल असेल, अशा सगळ्या या ऐतिहासिक कामाला, सागरी महामार्गाच्या कामाला या सरकारच्या माध्यमातून गती त्या ठिकाणी मिळेल असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करत असतानाच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा खेलो इंडियासारख्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करत या देशाला खूप मोठ्या प्रमाणावरती क्रीडा क्षेत्रातला वाव देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं, त्याचा मनापासून तो आनंद या ठिकाणी व्यक्त करत असतानाच जगाच्या विकसित राष्ट्रांच्या तुलनेबरोबरीच अर्थव्यवस्था बळकट करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या सरकार त्या ठिकाणी करत असतानाच आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये जसं NDA 350 जागा त्या ठिकाणी निवडून आणणार आहे, तसंच जो निर्णय, धाडसी निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी घेतला, आज महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार संघराजाच्या कल्पनेमध्ये केंद्र सरकारच्या मदतीतून महाराष्ट्राला जो धर्मनिरपेक्ष विचाराचा वारसा आहे, शाहू फुले आंबेडकरांची समता आहे, त्या महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी घडत असतानाच जंजिरा किल्ल्यावरती आक्रमण करत असतानाच छत्रपती शिवरायांनी उभारलेला पद्मदुर्ग किल्ला याला भारतीय पुरातत्व खात्याच्या जंजाळातून मुक्त करत अधिक निधी देत त्या ठिकाणी एक ऐतिहासिक स्वरूपाचं कार्य घडेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत असतानाच मी आज या ठिकाणी हा विश्वास देतो की देशभरामध्ये एक वेगळं वातावरण नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालं असतानाच महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राची एक थोर परंपरा देशाच्या इतिहासात जाज्वल्य पद्धतीने त्या ठिकाणी अधोरेखित केली गेली आहे, त्या महाराष्ट्रामधून सुद्धा 45+ या जास्ती जागा एनडीएच्या माध्यमातून निवडून आणत असतानाच एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ज्या वेळेला 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन होईल, या देशाचा गौरवशाली अर्थसंकल्प मांडला जाईल, त्याला महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम आणि विशेष करून ज्या परिसरातून मी निवडून येतो त्या 720 किलोमीटर लांबीच्या मच्छीमारांची अत्याधुनिक पद्धतीची मच्छीमारांची बंदरं आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून घडेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. समाप्त.
आपण मला संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Thank you.